नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला प्रसादाचा गोड शिरा बनवायचा आहे. ते इथे मी साहित्य घेतलेले आहे, तर साहित्य पाहून घेऊयात. एक वाटी मी थोडंसं कमी एक वाटी मी रवा घेतलेला आहे बारीक, एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी तूप घेतले आणि केळं घेतलेलं आहे. आता कढई तापत ठेवली पहा. आता आपण तूप टाकून घेऊयात. तूप गरम झालं का मग आपल्याला रवा छान लालसर रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. चला, तूप गरम झालं होतं, आता आपण रवा टाकून घेऊयात आणि भाजून घेऊयात. हे पहा, आता आपल्याला केळं पण रव्यामध्ये छान, रवा अर्धा भाजलेला आहे आपला, केळं पण छान आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे खूप छान प्रसादाचा शिरा बनतो. केळं भाजून मस्त केळं भाजून झाले. आता आपल्याला दूध टाकायचे आहे. इथे हे एक ग्लास दूध होतं, मी दूध गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन आपल्याला रवा वगैरे साईडला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायला लागत नाही. हे पाहते मस्तपैकी आपल्याला हलवून घ्यायचं आहे, एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला साखर टाकायची. साखर पण जेवढा रवा होता तेवढीच साखर घेतलेली आहे मी. आता साखरही छान आपण मस्त हलवून घेऊयात, एकत्र करून घेऊयात. खूप छान मस्त प्रसाद होतो. समप्रमाणात सर्व काही घ्यायचे साहित्य. हे पहा, मस्तपैकी आता आपला शिरा मस्त बनवून तयार आहे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे ते. इथे मी बदाम, काजू वगैरे टाकत आहे, मनुके. आणि आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि प्रसादासाठी आपल्याला टाकायचे एक तुळशीचं पान, कारण हा प्रसादाचा शिरा आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.